शहादा शहरातील शांततेचा संदेश गणपती विसर्जन आणि ईदे नबी सणानिमित्ताने एकतेचे आदर्श नुकत्याच पार पडलेल्या गणपती विसर्जन मिरवणूक आणि ईदे नबीच्या सणानिमित्त शहादा शहरातील दोन्ही धर्मांच्या नागरिकांनी एकता आणि सलोख्याचे दर्शन घडवले या निमित्ताने शहादा पोलीस स्टेशनच्या वतीने गणेश मंडळांचे पदाधिकारी मस्जिद ट्रस्टी मौलवी आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिकांच्या उपस्थितीत शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली यावेळी सर्वांनी शांतता राखल्याबद्दल एकमेकांचे आभार मानले या बैठकीत पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार आणि शहादा पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी शहरातील गणेश उत्सव आणि ईदे मिलादुन्नबी नबी हे दोन्ही सण शांततेत आनंदाने आणि उत्साहात साजरे केल्याबद्दल समाधान व्यक्त केले नागरिकांनी प्रशासनाला दिलेले सहकार्य आणि शहरातील शांततेचे वातावरण टिकवून ठेवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचे कौतुक करण्यात आले शहरात कोणताही अनुचित प्रकार न घडता दोन्ही सण साजरे झाल्याने शहादा पोलीस प्रशासनाने नागरिकांचे विशेष आभार मानले आहेत या एकतेच्या वातावरणामुळे शहादा शहराने शांततेचे आदर्श निर्माण केला आहे नुकत्याच झालेल्या गणेश आणि ईद या सणानिमित्त शारदा शहरात ज्या मिरवणुका पार पडल्या त्या दोन्ही मिरवणुका शांततेत पार पडलेल्या असून त्या अनुषंगाने आज शारदा पोल्युशनला शांतता कमिटीची मिटिंग आयोजित केली होती त्या मिटिंगमध्ये शहरातील मंडळाच्या अध्यक्ष प्रतिष्ठ नागरिक आणि सम दोन्ही समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ती आल्या त्या त्यांनी आम्हाला असं आव्हान केलं की यापुढे शारदा शहरात जे सण उत्सव साजरे होतील ते दोन्ही समाज एकोपाने साजरा करतील यापुढे कोणती कायदा सुव्यवस्था बेगाणार बिघाडणार नाही असे कृत्य करणार याबाबत त्यांनी आम्हाला आश्वासित केले आहे नमस्कार मी प्रभारी पोलीस निरीक्षक राजन मोरे शहादा पोलीस ठाणे जिल्हा नंदुरबार गतकाळामध्ये गणेश उत्सव आणि ईद हे सण अतिशय उत्साह शहादा शहरात साजरा करण्यात आले आमचे नाशिक परिषेत्राचे माननीय आय जी पी सो श्री दत्ता कराडसाहेब यांनी वेळोवेळी गुन्हे आढावा बैठकीत आणि ज्यावेळेस त्यांनी जिल्ह्याला भेटी दिलेल्या त्यावेळेस अधिकारी बैठकीत दिलेल्या सूचना केलेले मार्गदर्शन तसेच आमचे जिल्ह्याचे लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्री श्रवण सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे साहेब यांनी केलेले मार्गदर्शन तसेच शहादा एच डी पो माननीय दत्ता पवार साहेब यांनी वेळोवेळी वेड़ स्वतः माझ्यासोबत उभं राहून आणि शहरात प्रत्येक रूटची पाहणी करून बारकाईने पाहणी करून आणि प्रत्येक गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवून व्यवस्थित बंदोबस्ताचे नियोजन केलेले होते त्या अनुषंगाने सर्व गणपती उत्सव तसेच पाचव्या दिवसाचे सातव्या दिवसाचे नवव्या दिवसाचे आणि शेवटच्या दिवसाच्या मिरवणुका हे अतिशय आनंदात आणि उत्साहात साजऱ्या झाल्या आणि तसेच ईद मिलादचा जो जुलूस निघाला एकोणीस तारखेला तो सुद्धा अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरा झाला आणि विशेष म्हणजे सर्व मिरवणुका आणि ईद मिलादचा जुलूस हा कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता आणि शहरातील कायदा सुव्यस्थता अबाधित ठेवता शां शांतता अबाधित ठेवता पार पडलेल्या आहेत त्या अनुषंगाने आज माननीय एच डी पी ओ सर दत्तपवार सर यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सर्व हिंदू मुस्लिम बांधव तसेच शांतता मोल्ला कमिटीचे सदस्य ग वेगवेगळ्या गणेश मंडळांचे पदाधिकारी आणि मुस्लिम समाजाचे वेगवेगळ्या मजिदीचे सर्व मस्जिदीचे ट्रस्टी मौलाना आणि शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक यांना एकत्रितरित्या ते बोलवून त्यांचा आम्ही कृतज्ञता म्हणून एक छोटेखानी कार्यक्रम ठेवला आणि त्यांचा सन्मान केलेला आहे मी सर्व शादा शहरवासियांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला मनापासून सहकार्य केले आणि त्यांनी सहकार्य केल्यामुळे अतिशय उत्साहात आणि आनंदात सर्व सण साजरे झालेले आहेत भविष्यात देखील सर्व शादा अशा माझी अशी विनंती राहील की भविष्यात देखील असा एकोपा अशी शांतता आणि कायदा सुविस्था अबाधित राखावी जय हिंद जय महाराष्ट्र ब्युरो रिपोर्ट एन डी टी न्यूज